नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहोत श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं दर्शन घेण्यासाठी गोंदवले या ठिकाणी. पंढरपूर ते गोंदवले साधारण 82 किलोमीटर अंतर आहे. मंदिराचे प्रवेशद्वार पंढरपूर सातारा रस्त्याच्या बाजूला आहे. श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत एका अत्यंत पवित्र आणि जागृत ठिकाणी म्हणजेच गोंदवले या ठिकाणी श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या दर्शनासाठी. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज यांचं समाधी मंदिर आहे, जिथे अखंड रामनामाचा गजर होतो, जिथे आजही भक्तांना गोंदवलेकर महाराजांची अनुभूती येते. प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर आपल्याला समोरच श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांचे समाधी मंदिर दिसून येते. आज gondavalekar maharaj यांची जयंती असल्यामुळे विविध फुलांची सजावट करण्यात आली होती. श्रींचे दर्शन घेऊन आल्यानंतर मंदिराच्या पाठीमागे श्रींचे तीर्थ, श्रींचा अंगारा आपल्याला मिळून जातो. बाजूलाच सुंदर अशी तुळस आहे. थोड्या पुढे अंतरावरती ब्रह्मानंद मंडप आहे. मंडपाच्या समोरच श्री महाराजांच्या द्वितीय धर्मपत्नी आईसाहेब यांचे मंदिर आहे. मंदिरापासून काही अंतरावर गोशाळा आहे. सकाळी काकड आरतीच्या वेळी व संध्याकाळीही गोमातेची आरती करून नैवेद्य म्हणजेच गोग्रास दाखवण्याची पद्धत अगदी सुरुवातीपासून आजपर्यंत चालू आहे. येथील वातावरण अतिशय स्वच्छ व सुंदर असे आहे. येथे भक्तांना राहण्यासाठी अनेक भक्तनिवास बांधण्यात आलेले आहेत. या ठिकाणी अन्नदान हा महाराजांच्या शिकवणीचा महत्त्वाचा भाग असून भाविकांसाठी स्वच्छ व शिस्तबद्ध वातावरणात प्रसाद भोजन व्यवस्था उपलब्ध आहे. मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर येथे भाविक आवर्जून महाप्रसादाचा लाभ घेतात, जो महाराजांच्या चैतन्यमय अस्तित्वाची अनुभूती देतो. गोंदवलेकर महाराजांनी कधीही मोठेपणा सांगितला नाही, फक्त एकच मंत्र दिला, राम नाम घ्या. त्यांच्या मते नामस्मरण हाच मोक्षाचा खरा मार्ग आहे. आजही इथे आलेला भक्त मनशांती घेऊनच जातो असं भक्त सांगतात. इथली शांतता शब्दात सांगता येणार नाही, मन आपोआप शांत होतं.
मित्रांनो, जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी एवढंच म्हणेन, रामनामात खूप शक्ती आहे. श्रीराम जय राम जय जय राम. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.